नमस्कार, मी जनार्दन हरिभाऊ काळे, अध्यक्ष, साईराज मित्र मंडळ. आमच्या येथे साईराज मित्र मंडळातर्फे नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. या यंदाचं आमचं हे 22वावं वर्ष आहे आणि आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम असतात. महिलांसाठी पैठणी असते दररोज लकी ड्रॉच्या मार्फत आणि महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो. तसेच विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा असते अनेक शालेय असे उपयोगी आणि आदिवासी मंडळातर्फे आदिवासी भागामध्ये आम्ही आमच्या मंडळातर्फे यथाशक्ती अशा गरजू वस्तू आम्ही वाटप केले जातो. तसंच आमच्या मंडळाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही स्थानिक व कुठल्याही दुकानदारांकडनं वर्गणी वगैरे घेत नाही. मी व माझे सर्व सहकारी आणि मंडळाचे पदाधिकारी मिळून आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. आणि यंदाचे हे नवरात्र उत्सव सर्वांना सुखाचं, समृद्धीचा आणि भरभराटीचं, तसंच महिलांचा, विशेषतः महिलांचा आत्मसन्मान आणि महिलांची रक्षा करण्याचे सर्वांना बुद्धी देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.